जिल्हा परिषदेच्या जिल्ह्यातील एकशे पासष्ट शाळांमध्ये यंदाच्या वर्षापासून सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्यात येणार आहेत. त्यामुळे इयत्ता पहिलीमधील तीन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांना याचा फायदा होणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांनी दिली. जिल्हा परिषदेच्या शिक्षण समितीची बैठक नुकतीच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनिषा आव्हाळे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी शिक्षण विभागातील विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. जिल्ह्यात एकशे पंचाहत्तर शाळांनी सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्याची मागणी प्राथमिक शिक्षण विभागाकडे केली होती. त्यानुसार यावेळी जिल्ह्यातील एकशे पासष्ट शाळांमध्ये सेमी इंग्रजी वर्ग सुरू करण्याचा निर्णय घेतला. तसेच त्यासाठी विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेकडून पुस्तके व शिक्षकांना प्रशिक्षण देण्याचेही ठरले. गुढीपाडवा पट वाढवा या उपक्रमांतर्गत शाळांची पटसंख्या दहा टक्क्यांनी वाढवण्याचे उद्दिष्ट होते. सद्यस्थितीमध्ये इयत्ता पहिलीची सत्तर नोंदणी झालेली आहे. उर्वरित पटसंख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करण्याची सूचना मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे यांनी केली. शेळगी येथील सावित्रीबाई फुले मुलींच्या वसतिगृहामधील विद्यार्थिनींसाठी भौतिक सुविधा व सुधारणा करण्याबाबत सूचना करण्यात आली. शैक्षणिक वर्ष सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शाळा पूर्वतयारी, शाळेस सर्व सुविधा आणि स्वच्छतेबाबत खात्री करण्यासाठी पर्यवेक्षकीय यंत्रणेनी शाळा सुरू होण्यापूर्वी भेटी देऊन अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत सर्व शाळांमध्ये परसबाग तयार करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संकल्पनेतील अमृत रसोई योजना जास्तीत जास्त शाळांमध्ये अंमलबजावणी करणे आदी निर्णयही घेण्यात आले. यावेळी शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख, शिक्षणाधिकारी माध्यमिक सचिन जगताप, शिक्षणाधिकारी योजना सुलभा वठारे, उपशिक्षणाधिकारी संजय जाबीर यांच्यासह सर्व गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.